नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण खिचडी तर नेहमीच करतो, मुगाच्या डाळीची करतो, अख्खे मूग घालून करतो, पंचडाळीची खिचडी करतो, पण आज आपण करणार आहोत सांबार खिचडी. आहे की नाही थोडंसं वेगळं वाटतंय की नाही, किंवा वेगळी रेसिपी वाटते की नाही? पण काही नाही हो, थोडासे जरा चेंजेस केले, थोडंसं जरा वेगळेपणा आपल्या रेसिपीत आणलं की नाही, की त्या पदार्थाची चव बदलते आणि मंडळी खुश होतात. फक्त नाव मात्र बदलायला विसरायचं नाही. आजची रेसिपी सुद्धा तशीच आहे. चला तर मग अशी नाविन्यपूर्ण खिचडी बघण्याकरता स्वयंपाकघरात जाऊयात. आता आपण खिचडी करताना प्रथम आपण त्याच्यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, 2 वाटी इंद्रायणी तांदूळ. तुम्ही जे रोजचे वापरत असाल ते कुठलेही तांदूळ घेतले तरी चालू शकतात. हे सगळे आपण स्वच्छ 2-3 पाण्याने एकत्र करून धुवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण मूठभर मसूर डाळ घातली, थोडीशी हरभऱ्याची डाळ घातली तरी सुद्धा चालू शकते. हे छान आपण आता 2-3 पाण्याने धुवून घेऊयात. आता आपण प्रथम याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालून घेऊयात. त्याच्यात थोडीशी मोहरी, जिरे अर्धा अर्धा चमचा घालायची, अर्धा चमचा उडदाची डाळ, पाव चमचा मेथीचे दाणे, थोडासा कढीपत्ता. आपण याच्यात आता भोपळा घालूयात. हा पांढरा भोपळा आहे, तो आपण साल काढून मोठे मोठे तुकडे करून घेतले. कांदा घालूयात, तो पण आपण जाड जाडच चिरलाय बरं का. मोठे मोठे चिरलेले बटाटे, साल काढून घेतलेत बटाट्याचे आणि ते बटाटे घेतलेत. एक गाजर. ही सगळी भाजी आपण आता परतून घेणार आहोत, म्हणजे त्याचा कच्चेपणा आपण जाऊ देणार आहोत. म्हणजे थोडक्यात काय, सांबार आपण करताना त्यात साधारण ज्या ज्या भाज्या पडतात त्या सगळ्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घातल्यात. आता गॅस मोठा करूयात. आता मी याच्यात पांढरा भोपळा वापरला आहे, तुम्ही लाल भोपळा वापरला तरी सुद्धा चालू शकतो. भाज्यांचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालू शकतं. याच्यात तुम्ही फ्लॉवर सुद्धा वापरू शकता. याच्यात मग मिरे घालायचे राहिले होते, 6-7 मिऱ्याचे दाणे पण घातले. थोडीशी हळद, साधारण हा लहान चमचाभर आपण हळद घातली. छोटे लहान 2 चमचे तिखट घेतले, कारण आपला सांबार मसाला घरी केलेला आहे तो काही तिखट नाही आहे, म्हणून 2 चमचे तिखट घातलंय. हिंग, एक चमचाभर धन्याची पावडर थोडीशी जास्त घातली, एक चमचा भरून सांबार मसाला थोडासा जास्त. छान चव यायला पाहिजे की नाही आपल्या खिचडीला. आणि हे आपण आता सगळं परत एकदा हलवून घेऊयात. गॅस मी लहान केला आहे बरं का. आपल्या भाजीला सगळा मसाला लागलेला आहे. घरी केलेला नसेल तर तुम्ही विकतचा कुठल्याही कंपनीचा सांबार मसाला वापरला तरीसुद्धा चालू शकतो. आता आपण 2.5 वाट्या सगळं म्हणजे डाळ आणि तांदूळ घेतलाय, म्हणजे साधारण आपण पाव किलोला थोडंसं जास्त 300 ग्रॅम आपली तांदूळ झालेले आहेत. एका माणसाला अंदाजे 70 ते 80 ग्रॅम तांदूळाची खिचडी पुरते, म्हणजे हे आपल्याला 3 माणसांना हा जो भात आहे हा अंदाजे पुरतो. अर्थात कमी जास्त प्रत्येकाचं खाण्याचं प्रमाण असतं, त्याप्रमाणे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आपलं छान मसालाही भाजीला लागलाय, परतला गेलाय. मुख्य म्हणजे कांद्याचा रंग बदललाय, भाजीचाही रंग बदललाय. आता याच्यात आपण आपले हे तांदूळ आणि डाळ जी धुतलेली ती आपण घालून घेऊया. मी याच्यात भिजवलंय वगैरे काही नाही, फक्त धुवून घेतली. आपली भाजी परतुस्तोवर जेवढं भिजलं असेल तेवढंच, पण पाणी वगैरे काही ठेवलं नाही आहे बरं का त्याच्यामध्ये. एकदा सांबार मसाला घरच्या घरी कसा करायचा ते पण आपण बघूयात बरं का. फक्त तुम्ही मला अभिप्रायामध्ये कळवा बरं का. आणि मुख्य म्हणजे तुम्ही कुठून आपले व्हिडिओज बघताय, कुठल्या भागातून, ते पण मला कळवायला विसरू नका. एक मिनिटभर आपण आपले तांदूळ आणि डाळी परतून घेऊयात. आता आपण 2.5 वाट्या तांदूळ आणि डाळ घेतले होते, त्याला अंदाजे त्याच्यात दुप्पट म्हणजे 5 वाट्या आणि वरती 1 वाटी असे 6 वाट्या आपण गरम पाणी घालणार आहोत. हे एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता नेहमी आपण गरम पाणी घालावं असं म्हणतो, कारण काय, गरम पाणी घातल्यामुळे त्या ज्या पदार्थाचं टेम्परेचर असतं ते डाऊन होत नाही आणि पटकन पदार्थाला उकळी येते, त्यामुळे पदार्थाची चव बदलत नाही आणि पटकन पदार्थ शिजला जातो. याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालूयात. हे लहान चमचे आहेत, अंदाजे 3 चमचे आपल्याला मीठ लागेल. मिठाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे, 2 भरून घातलेत, 1 सपाट चमचा. आता याला आपण 3 उकळी आली म्हणजे नेहमी लक्षात ठेवायचं की कुठली खिचडी किंवा भात आपण ज्यावेळेला कुकरमध्ये करतो त्यावेळेला याला छान उकळी आली ना की मग झाकण लावायचं. आत्ता जर ह्या स्टेजला आपण झाकण लावलं तर काय होईल, ते जे तांदूळ डाळ असेल ती खाली बसेल आणि मग आपलं खिचडी खाली लागते. त्यामुळे नेहमी खळखळून उकळी आली की झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या झाल्या की कुकर बंद करायचा, म्हणजे आपली डाळ किंवा तांदूळ खाली लागत नाही. ही छान उकळी आली की एकदा आपली खिचडी खालपासून छान हलवून घ्यायची बरं का, कुठेही कोपऱ्यामध्ये तांदूळ डाळ राहू द्यायची नाहीत. आणि मग लागली आपलं झाकण आहे ते लावून घ्यायचं. आणि आता 3 शिट्ट्या दिल्या की आपली खिचडी तयार होते. आपला कुकर थंड झाला, आपण उघडून बघूयात.
वा, मस्त आपली सांबार खिचडी तयार झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं चिंचेचं थोडंसं पाणी घालणार आहोत, थोडीशी कोथिंबीर, सुकं खोबरं आणि मस्तपैकी चमचाभर, थोडं जास्तच बरं का, तूप घालून घेऊयात. आता ही छान हलवून आपण सगळ्यांना वाढायला घेऊयात. आहे की नाही, ह्या पदार्थामध्ये सगळ्या भाज्या आहेत, भात आहे, डाळ आहे, सगळं सगळं आहे. आणखीन काय पाहिजे? आणि मुख्य वन डिश मील झाली, पौष्टिक झाली, सांबार मसाला असल्यामुळे सगळ्यांच्या आवडीची झाली, झटपट झाली आणि मुख्य म्हणजे सगळ्यांनी त्याच्यावर ताव मारला. इतकी सोपी छान खिचडी आणि पदार्थ असेल तर आणखीन काय पाहिजे? कधी कधी आपल्यालाही कंटाळा येतो, अशा वेळेला अशी खिचडी करून बघितली तर नक्की सगळ्यांना आवडेल, मला खात्री आहे. करून बघा आणि मला अभिप्रायामध्ये कळवा. धन्यवाद.